नमस्कार मित्रांनो, मी आहे Santosh Suresh Apre. तुमच्या सर्वांचे माझ्या ह्या Railway Velapatrak यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण कर्नाटक एक्सप्रेस ह्या रेल्वेचे वेळापत्रक पाहणार आहोत. तर चला मित्रांनो, आता आपण आजच्या ह्या व्हिडिओला सुरुवात करू. गाडी नंबर 12628, नई दिल्ली क्रांतीवीर सांगोल्ली रायन्ना बेंगलुरु कर्नाटक एक्सप्रेस ही रेल्वे नई दिल्ली ह्या रेल्वे स्टेशनहून पहिल्या दिवशी रात्री 8 वाजून 20 मिनिटांनी आपल्या प्रवासाला सुरुवात करते आणि तिसऱ्या दिवशी दुपारी 12 वाजता ही रेल्वे क्रांतीवीर सांगोल्ली रायन्ना बेंगलुरू ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. तेव्हा एकूण 2401 किलोमीटरचा प्रवास ही गाडी पूर्ण करते. ही दररोज धावणारी ट्रेन आहे. एकूण 33 रेल्वे स्टेशनवर ही गाडी थांबते. ही एक सुपरफास्ट टाईपची ट्रेन आहे. हा प्रवास पूर्ण करण्यासाठी ह्या रेल्वेला एकूण 39 तास आणि 40 मिनिटे लागतात. मित्रांनो, आता आपण ह्या रेल्वेचे सविस्तरपणे वेळापत्रक पाहणार आहोत. सर्वप्रथम नई दिल्ली या रेल्वे स्टेशनहून रात्री 8 वाजून 20 मिनिटांनी ही रेल्वे आपल्या प्रवासाला सुरुवात करते आणि पहिले रेल्वे स्टेशन मथुरा जंक्शन येथे रात्री 9 वाजून 50 मिनिटांनी पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर 5 मिनिटं थांबून पुन्हा 9 वाजून 55 मिनिटांनी रात्री ही गाडी आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा एकूण 141 किलोमीटरचा प्रवास या रेल्वेने पूर्ण केलेला असतो. पुढे गेल्यानंतर ही रेल्वे आग्रा कॅन्ट ह्या रेल्वे स्टेशनवर थांबते आणि नंतर 12 वाजून 46 मिनिटांनी रात्री ग्वालियर जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. तेव्हा प्रवासाचा दुसरा दिवस सुरू झालेला असतो. या रेल्वे स्टेशनवर आल्यानंतर ही गाडी 2 मिनटं थांबते आणि पुन्हा 12 वाजून 48 मिनिटांनी रात्री आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा एकूण 313 किलोमीटरचा प्रवास या रेल्वेने पूर्ण केलेला असतो. 2 वाजून 20 मिनिटांनी रात्री ही रेल्वे वीरांगना लक्ष्मीबाई झाशी जंक्शन या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. येथे आल्यानंतर ही रेल्वे 8 मिनटं थांबते आणि पुन्हा 2 वाजून 28 मिनिटांनी रात्री आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा एकूण 410 किलोमीटरचा प्रवास या गाडीने पूर्ण केलेला असतो. पुढे ही railway Bina junction, Bhopal junction, Itarsi junction, Khandwa junction, Burhanpur इत्यादी रेल्वे स्टेशनवर थांबते आणि दुपारी 1 वाजता भुसावळ जंक्शन या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर ही रेल्वे 5 मिनटं थांबते आणि पुन्हा 1 वाजून 5 मिनिटांनी दुपारी आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा एकूण 1101 किलोमीटरचा प्रवास या रेल्वेने पूर्ण केलेला असतो. 1 वाजून 30 मिनिटांनी दुपारी ही रेल्वे जळगाव जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. येथे आल्यानंतर 2 मिनटं थांबून पुन्हा 1 वाजून 32 मिनिटांनी दुपारी ही गाडी आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा एकूण 1125 किलोमीटरचा प्रवास पूर्ण झालेला असतो. 3 वाजून 30 मिनिटांनी दुपारी ही रेल्वे मनमाड जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर 5 मिनटं ही गाडी थांबते आणि पुन्हा 3 वाजून 35 मिनिटांनी दुपारी आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा एकूण 1285 किलोमीटरचा प्रवास ह्या रेल्वेने पूर्ण केलेला असतो. 4 वाजून 25 मिनिटांनी दुपारी ही रेल्वे कोपरगाव ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर ही गाडी 5 मिनटं थांबते आणि पुन्हा 4 वाजून 30 मिनिटांनी दुपारी आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा एकूण 1327 किलोमीटरचा प्रवास पूर्ण झालेला असतो. 5 वाजून 3 मिनिटांनी दुपारी ही रेल्वे बेलापूर ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. येथे आल्यानंतर 2 मिनटं थांबून पुन्हा 5 वाजून 5 मिनिटांनी दुपारी ही गाडी आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा एकूण 1379 किलोमीटरचा प्रवास या रेल्वेने पूर्ण केलेला असतो. संध्याकाळी 6 वाजून 17 मिनिटांनी अहमदनगर या रेल्वे स्टेशनवर ही गाडी पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर 3 मिनटं थांबून पुन्हा 6 वाजून 20 मिनिटांनी संध्याकाळी ही गाडी आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा एकूण 1446 किलोमीटरचा प्रवास या रेल्वेने पूर्ण केलेला असतो. संध्याकाळी 7 वाजून 55 मिनिटांनी ही रेल्वे दौंड जंक्शन या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर 5 मिनटं ही गाडी थांबते.
आणि पुन्हा रात्री 8 वाजता ही रेल्वे आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा एकूण 1530 किलोमीटरचा प्रवास या गाडीने पूर्ण केलेला असतो. 9 वाजून 13 मिनिटांनी रात्री ही रेल्वे कुर्डुवाडी जंक्शन या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. येथे आल्यानंतर 2 मिनटं थांबून पुन्हा 9 वाजून 15 मिनिटांनी रात्री ही गाडी आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा एकूण 1638 किलोमीटरचा प्रवास या रेल्वेने पूर्ण केलेला असतो. 10 वाजून 45 मिनिटांनी रात्री ही रेल्वे सोलापूर या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर 5 मिनटं ही गाडी थांबते आणि पुन्हा 10 वाजून 50 मिनिटांनी रात्री आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा एकूण 1717 किलोमीटरचा प्रवास या रेल्वेने पूर्ण केलेला असतो. 12 वाजून 15 मिनिटांनी रात्री ही रेल्वे कलाबुरागी जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. तेव्हा प्रवासाचा तिसरा दिवस सुरू झालेला असतो. या रेल्वे स्टेशनवर आल्यानंतर ही गाडी 3 मिनटं थांबते आणि पुन्हा 12 वाजून 18 मिनिटांनी रात्री आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा एकूण 1832 किलोमीटरचा प्रवास या रेल्वेने पूर्ण केलेला असतो. पुढे गेल्यानंतर ही railway Wadi junction, Yadgir, Raichur junction, Mantralayam road, Adoni, Guntakal junction, Anantapur, Dharmavaram junction, Shri Sathya Sai Prashanti Nilayam, Penukonda junction, Hindupur, Yelahanka junction, Bengaluru cantt इत्यादी रेल्वे स्टेशनवर थांबते आणि दुपारी 12 वाजता क्रांतीवीर सांगोल्ली रायन्ना बेंगलुरू रेल्वे स्टेशनवर पोहोचते. तेव्हा एकूण 2401 किलोमीटरचा प्रवास ह्या रेल्वेने पूर्ण केलेला असतो. त्यामुळे ह्याच रेल्वे स्टेशनवर ही गाडी थांबते. मित्रांनो, आज तुम्ही सर्वांनी माझा हा व्हिडिओ पाहिला. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर ह्यास लाईक करा आणि माझ्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच तुमच्यासमोर दिसत असलेल्या घंटीच्या बटनाला दाबा, कारण त्यामुळे ह्यानंतर माझे जे काही व्हिडिओ येणार आहेत ते तुम्हाला त्यामुळे ताबडतोब दिसतील. मित्रांनो, आज तुम्ही सर्वांनी माझा हा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार आणि धन्यवाद.